10 रुपयाचा हा उपाय एकदा करा, तुमची गाय म्हैस majawar येईल. गाई म्हशी जर वेळेवर majawar येत नसतील, हिटवर येत नसतील तर आज आणला आहे घरगुती देशी उपाय. दूध व्यवसायामध्ये गाई किंवा म्हैस हे दुभतं जनावर वेळेवर majawar येणं अपेक्षित असतं, कारण की ते जर वेळेवर majawar आलं नाही तर त्याचं जे प्रजननाचं चक्र आहे तर ते विस्कळीत होतं आणि ज्यामुळे दूध उत्पादन व्हायला देखील ते जनावर लेटच सुरू करतं. आणि काही वेळा असं होतं की काही जनावर बऱ्याच वेळा majawar यायला उशीर करतात, त्यामुळे ते आपल्याला दूध न देणाऱ्या स्थितीत म्हणजेच भाकड स्थितीत सांभाळावे लागत असतात. मग शेतकऱ्यासाठी हा सगळ्यात मोठा तोट्याचा विषय असतो, कारण की जनावराला सर्व आहार तर द्यावा लागतो, औषध पाणी करावं लागतं, खर्च त्याच्यावर करावा लागतो, वेळ द्यावा लागतो, पण ते जर दूधच दिलं नाही तर ते आपल्याला फुकट सांभाळावं लागत असतं. त्यामुळेच कुठल्याही जनावर वेळेवर majawar येणं गरजेचं असतं. तर त्याकरताच व्हिडिओमध्ये आज विशेष माहिती एक देशी उपायासाठी देणार आहोत. अतिशय सोपा उपाय आहे, 1 ते 2 गोष्टी लागणार आहे फक्त. हा उपाय करण्याची पद्धत, देण्याची योग्य वेळ जर जाणून घेतली तर तुमचं जनावर majawar येऊ शकतात. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. पण तत्पूर्वी दूध व्यवसाय तसेच शेती संदर्भात माहिती देणाऱ्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. दूध व्यवसायामध्ये एक सूत्र फार महत्त्वाचं आहे. तुमचं जे काय दुभतं जनावर असेल ते गाय किंवा म्हैस असू द्या, ते दरवर्षी प्रत्येक वर्षी त्याचं प्रजननाचं चक्र चालू राहिलं पाहिजे. म्हणजे एकदा ते वर्षभरात त्याची डिलिव्हरी झाली पाहिजे. पण डिलिव्हरी जर व्हायची असेल तर ते वेळेवर majawar आलं पाहिजे, तरच त्याची लागवड आपल्याला करता येईल, त्याचं सिमेन इन्सर्शन करता येईल आणि तरच तुमचं दुधाचं चक्र चालू होईल आणि तुमचा दूध व्यवसाय फायद्यात राहील. मग याउलट काय होतं, बऱ्याच वेळा जनावरांमध्ये वेळेवर majawar येत नाही. मग majawar न येण्यासाठी भरपूर कारणं आहेत. गायींमध्ये वेगळी कारणं आहेत, म्हशींमध्ये वेगळी कारणं आहेत, काही कॉमन कारणं देखील आहेत, ज्यामध्ये तुमचा आहार असेल, विहार म्हणजेच त्यांचं वातावरण असेल, तसेच काही मिनरल्स असतील. या व्यतिरिक्त आजारपण हे देखील मुख्य कारण असू शकतं. मग majawar न ज्यावेळेस जनावर येत नाही तेव्हा जर आपण मार्केटमध्ये बघायला गेलो तर भरपूर महागड्या ट्रीटमेंट त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, महागडे औषध आहेत, डॉक्टर देखील आपल्याला सल्ला देतील. पण ते महागडे औषधं बऱ्याच वेळा देऊनही उपाय होतो, पण बऱ्याच वेळा त्याचे साईड इफेक्ट होतात. त्याकरताच एक घरगुती देशी उपाय असा सांगतोय, जो 100% नैसर्गिक आहे, ज्याच्यात कुठलीही केमिकल गोष्ट आपण वापरत नाही आहे. आणि या अशा दोन गोष्टी आपण याच्यात वापरतोय की जे मनुष्य प्राणी स्वतः देखील खातो, त्यामुळे माझ्या मते तरी कुठल्याही जनावराला याच्यामध्ये दुष्परिणाम होणार नाही. तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात कोणत्या त्या दोन गोष्टी आहेत, देण्याची पद्धत कशी, वेळ कशी, ते एकदा समजून घेऊ आणि त्यानंतर एक अतिशय महत्त्वाची माहिती जी व्हिडिओच्या शेवटी देण्यात येईल. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, जे जायफळ आहे तर ते साधारणपणे 3 ते 4 जायफळ तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन यायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट लागेल गूळ. आता काय करायचं आहे, हे जे जायफळ आहे तर हे जायफळ तुम्हाला सर्वप्रथम भाजून घ्यायचं आहे. एक जायफळ घ्यायचं आहे, ते व्यवस्थितपणे किसायचं आहे. किसल्यानंतर कुठल्या तरी एखाद्या तव्यावर ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एक जायफळचा ढोस आपल्याला दररोज द्यायचा आहे, जवळपास 2 ते 3 दिवस तत्पूर्वी. पण काय करायचं आहे, एकदा हे ज्याची पावडर एकदा भाजून घेतली की थोडासा गूळ म्हणजे एक 100 ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. त्या गुळामध्ये एक गूळ असा पसरून एखाद्या वाटीमध्ये एखाद्या प्लेटमध्ये पसरून ठेवायचा आहे आणि त्याच्या सेंटरला ही जी काही पावडर आहे ती टाकायची आहे आणि त्याचा एक गोल बॉल किंवा एक लाडूसारखं एक शेपचा असं एक घास त्या ठिकाणी बनवून घ्यायचा आहे.
आणि हेच आपलं औषध असणार आहे जे 2 गोष्टींनीच तयार होते. कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल की याने काय होईल, पण अगदी चांगला उपाय याने होतो. जे अनुभवी दूध व्यावसायिक आहेत, जे वयस्कर लोक आहेत, जे फार पूर्वीपासून त्या ठिकाणी दूध धंदा करत आहेत, तर त्यांनी अगदी चांगला रिझल्ट येतो असं आम्हाला सांगितलं आहे. अनुभवातून उपाय सांगत आहोत, फक्त याची देण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आता काय करायचं आहे, हा जो काही लाडू आहे जो एक भाजलेलं जायफळ आणि 100-150 ग्रॅम 200 ग्रॅम गूळ एकत्र करून बनवलेला आहे, तर हा तुम्हाला सकाळी म्हणजे जनावरांना चारा टाकण्याआधी द्यायचा आहे. आता दिवसाभराचं तुमचं प्रत्येक गोठ्याचं शेड्यूल वेगळं असतं, पण सकाळी सकाळी कुठलाही चारा टाकण्याआधी तात्काळ तुम्ही हा जो काही लाडू आहे फ्रेश बनवायचा आहे, तो जनावरांच्या तोंडात घालून द्यायचा आहे आणि त्यानंतर एक अर्धा तास दुसरं काही न देता नंतर मग थोड्याशा वेळाने द्यायचा आहे. तात्काळ याचा रिझल्ट होऊ शकतो. फक्त याच्यात एक काळजी अशी घ्यायची आहे की हा सलग 3 ते 4 दिवस तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर हा विशेष जनावरांनाच करायचा आहे, म्हणजे गाय किंवा म्हैस दोन्हीलाही करू शकता. फक्त हा अशा जनावरांवर जास्त लागू पडतो की ज्यांची डिलिव्हरी होऊन 3 महिने झालेले आहेत. लक्षात घ्या, जनावरांची डिलिव्हरी झाल्यानंतर 3 महिन्यानंतरच हा उपाय तुम्ही करू शकता. त्याआधी जरी केला पण याचा रिझल्ट जो आहे 3 महिन्यानंतर त्या ठिकाणी चांगला येत असतो. तर असे घरगुती उपाय जर त्या ठिकाणी केले तर नक्कीच तुमचे गाय किंवा म्हैस दुभतं जनावर वेळेवर majawar होईल, तुमचं नुकसान होणार नाही. तर गाई म्हशींच्या बाबतीत, दूध व्यवसायाच्या, शेतीच्या बाबतीत तुम्हाला कुठल्या विषयावर असे देसी उपाय आवश्यक आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील, दूध व्यवसाय, शेती किंवा इतरही कुठल्या याच्याविषयी असतील नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही तात्काळ त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.